मित्रांनो, आज आपण सर्वनाम या घटकाच्या संदर्भातील प्रश्न उत्तरांची माहिती पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामांची माहिती अभ्यासलेली आहे. तुम्ही सर्वनामांचा अभ्यास केला ना, सर्व सर्वनामांची माहिती अभ्यासली असेल, सर्व सर्वनामं पाठ केली असतील तर आजचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. या प्रश्नांचा तुम्हाला खूप सराव करायचा आहे. रोज असे प्रश्न वाचायचे, अभ्यासायचे आणि ह्या प्रश्नांची उत्तरं पाठ करायची. चला प्रश्न पाहूयात आणि उत्तरेही पाहूयात. या सर्वनामांच्या प्रश्नांवरती कशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात, सगळ्या प्रकारचे प्रश्न आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. हा पहा, पहिला प्रश्न कोणता दिलेला आहे? पहिला प्रश्न दिलाय, खालील प्रत्येक वाक्यातील सर्वनाम ओळखून रिकाम्या जागी योग्य सर्वनाम निवडून त्याचा पर्याय क्रमांक शोधा. म्हणजे आपल्याला खाली प्रत्येक वाक्यात सर्वनाम ओळखायचे आणि रिकाम्या जागी मग कोणतं सर्वनाम येईल त्यापैकी तो पर्याय आपल्याला पर्यायांमधून निवडून ह्या ठिकाणी लिहायचा आहे. पहा पहिलं वाक्य, साधूंना एक शिकारी दिसला, त्यांनी त्याला बोलवले. ह्या वाक्यामध्ये शिकारी दिसला, साधूंना एक, त्यांना त्याला एक शिकारी, अशा पद्धतीने एक सर्वनामांची जोडी दिलेली आहे. मग या पर्यायांमध्ये सर्वनामांची जोडी असलेला कोणता पर्याय आहे पहा बरं, तो आपल्याला ओळखायचा. शिकारी हे नाम आहे आणि दिसला हा हे क्रियापद आहे. साधूंनी हे पण नाम आहे, एक पण नाम आहे. त्यांनी त्याला, पहा त्यांनी त्याला ही मात्र दोन्ही सर्वनामं आहेत. तुम्ही पाठ केलेत ना, त्याच्यावरून लक्षात आलं असेल तुमच्या कोणती दोन सर्वनामं आलेली आहेत. म्हणजे आपलं उत्तर 3 नंबरचा पर्याय असेल, त्यांनी त्यांना. दुसरा प्रश्न आहे, इमारत भव्य व सुंदर होती, आता ती बरीच पडली आहे. ह्या वाक्यामध्ये भव्य, ती, इमारत, होती यांपैकी सर्वनाम ओळखा बरं. अगदी बरोबर, कोणता आहे सर्वनाम? पर्याय क्रमांक 2, ती. पुढचा तिसरा प्रश्न, सुंदर बगीचा पाहून माझे मन प्रसन्न झाले. या प्रश्नामध्ये मन, सुंदर, माझे की विहीर कोणतं सर्वनाम आहे? मन, सुंदर, माझे की विहीर? बरोबर, इथं सर्वनाम आहे पर्याय क्रमांक 3, माझे. असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. वाक्य दिलं जातं, वाक्यातलं पर्यायांमध्ये कोणतं सर्वनाम आहे ते ह्या ठिकाणी ओळखायचं असतं. पहा अजून आपल्याला काही प्रश्न दिले तसेच, बाबा रे मी तुला एवढा उपदेश केला.
बाबा तुला एवढा एवढा. आता सांगा बरं यामध्ये कोणतं सर्वनाम आहे? पाठ आहे त्यांना सांगता येतं पटकन. अगदी बरोबर, तुला हे या ठिकाणचं सर्वनाम आहे. त्यानंतर 5, तू चित्रकलेची परीक्षा पास झालीस वाचून आनंद वाटला. परीक्षा वाचून तू आनंद, कोणतं सर्वनाम? तू. तू, तुला, तिला, ते, त्या, ती असे सगळे सर्वनाम आहेत. पाठ केलेले असले तुम्हाला लक्षात राहतात, ते सांगता येतात पटकन, तुम्ही उत्तर देऊ शकाल. मग पाठ करावं लागते, पाठ करत जायचे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. असे एखादं वाक्य देऊन त्याच्यातलं सर्वनाम ओळखायला सांगतील आणि विशेष म्हणजे त्या वाक्यात दुसरी पण सर्वनामं असतात बरं का. मी, तुला असे आहेत, परंतु आपल्याला पर्यायात कोणतं आलंय तेच ओळखायचे. आता पुढचा प्रश्न पहा बरं. प्रश्न दुसरा दिलाय, रिकाम्या जागी योग्य सर्वनाम पर्यायातून निवडायचं. रिकामी जागा दिलेली आहे, तिथं कोणतं सर्वनाम येईल ते आता शोधायचे. आता तुम्हाला दिलं जाणार नाही, ते तिथं कोणतं वापरायचं ते आपल्याला ओळखायचे. पहा इथं दिले आपल्याला ते, तो, ती, त्या, हे सगळे सर्वनामच आहेत, पण यापैकी कोणतं सर्वनाम इथं रिकाम्या जागी येईल ते आता एक एक सर्वनाम इथं वापरून पाहायचं तुम्ही, म्हणजे पटकन तुम्हाला सांगता येईल. ते आता मोठी झाली असेल का, तो आता मोठी झाली असेल, ती आता मोठी झाली असेल. हा, हे वाक्य बरोबर वाटतंय आता. ती आता मोठी झाली असेल म्हणजे ती हे सर्वनाम या ठिकाणी बरोबर आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 हा बरोबर असणार. पुढचा प्रश्न पहा 2, गंगा ही नदी आहे, टिंबटिंब पवित्र आहे. गंगा ही नदी आहे, टिंबटिंब पवित्र आहे. पर्याय काय दिलेत? तिला, त्याला, आम्ही, ती. काय येईल? गंगा ही नदी आहे, ती पवित्र आहे असं वाक्य होईल, म्हणजे आपलं उत्तर असेल ती. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आहे, सुमित्रा टिंबटिंब प्रामाणिक मुलगी आहे. पर्याय दिले ती, ही, तिला, तिने. सुमित्रा, एक एक शब्द ठेवून पहा. सुमित्रा ती प्रामाणिक, सुमित्रा ही प्रामाणिक मुलगी आहे, सुमित्रा तिला प्रामाणिक, सुमित्रा तिने प्रामाणिक नाही होणार. सुमित्रा ही प्रामाणिक मुलगी आहे म्हणजे उत्तर असेल आपलं ही. काय असणार उत्तर? ही. नंतर चौथा प्रश्न पहा, टिंब टिंब दाणे टिपू लागले. टिंब टिंब दाणे टिपू लागले. पर्याय दिले तो, त्यांनी, ते, ती.
तो दाणे टिपू लागले, त्यांनी दाणे टिपू लागले, ते दाणे टिपू लागले की ती दाणे टिपू लागले? ते दाणे टिपू लागले. पाचवा प्रश्न, हळूहळू टिंबटिंब बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले. टिंबटिंब बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले. पर्याय आहे त्या, तिने, तो, त्याला. हळूहळू त्या बाकीचे सगळे नाही होणार. हळूहळू तिने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले, बरोबर आहे. हा शब्द बरोबर वाटतोय म्हणून आपलं उत्तर असेल तिने. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, खालील वाक्यातील अधोरेखित नामांऐवजी कोणते सर्वनाम वापराल? कोणते सर्वनाम वापराल? प्रश्न पहा बरं. रेशमीने धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला. पर्याय पहा, त्याने, आम्ही, तिने, त्यांनी. हे नाम काढून आपण जर सर्वनाम वापरलं तर कोणतं वापरणार यापैकी? त्याने धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला म्हणणार का रेशमीच्या ऐवजी? नाही. आम्ही धावण्याच्या शर्यतीत नाही. रेशमीबद्दल वापरायचे आता आपल्याला. रेशमी ही मुलगी आहे म्हणून आपण काय म्हणणार? तिने धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, तिने. दुसरा, हत्ती बलाढ्य प्राणी आहे. पर्याय दिलेत आपल्याला ती, तो, त्याने, आपला. ती बलाढ्य प्राणी नाही होणार. तो बलाढ्य प्राणी बरोबर, तो बलाढ्य प्राणी होईल. 3, महात्मा गांधी राष्ट्रपुरुष होते. राष्ट्रपती, ते, त्यांनी, त्यांना. शब्द ठेवून पहा. राष्ट्रपती तर हे सर्वनाम नाहीच आहे, यापैकीच आपल्याला एखादा शब्द पाहावा लागेल. ते राष्ट्रपुरुष होते, हा असं वाक्य होऊ शकेल. त्यांनी राष्ट्रपुरुष होते नाही होणार. त्यांना राष्ट्रपुरुष होते नाही होणार. म्हणजे पर्याय काय असेल? ते राष्ट्रपुरुष होते. असे नामं देऊन त्याच्याऐवजी सर्वनामं वापरायला सांगतील. मग आपल्याला ते व्यवस्थित एक एक दिलेल्या पर्यायातला शब्द तिथे ठेवायचा आणि वाक्य वाचून पाहायचं, बरोबर आलं की आपलं उत्तर ते तो शब्द असतो. प्रश्न चौथा पहा आता. खालील प्रश्नात सर्वनाम असलेला पर्यायी शब्द आपल्याला निवडायचा आहे. सर्वनाम असलेला पर्यायी शब्द निवडायचा. पहिला प्रश्न दिलाय आहे त्याने, नव्हत्या, कुठे. यांपैकी कोणतं सर्वनाम दिसतंय ते निवडायला सांगितलं आपण. कुठे, नव्हत्या, त्याने, आहे यामध्ये कोणतं सर्वनाम दिसतंय तुम्हाला? पर्याय क्रमांक 2, त्याने.
प्रश्न दुसरा, आपापल्या उद्याला स्वतः कशा, यामध्ये कोणतं सर्वनाम आहे? यामध्ये स्वतः हे सर्वनाम आहे. प्रश्न तिसरा, पाहिले शौर्य मला पलीकडे, यामध्ये कोणतं सर्वनाम आहे? यामध्ये पाहिले नाही, शौर्य पण नाही आहे, पलीकडे पण नाही, कोणतं सर्वनाम आहे? मला. कोणतं सर्वनाम आहे? मला. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3 बरोबर असेल. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला वाक्य देऊन वाक्यातलं सर्वनाम ओळखायला सांगितलं जाईल, वाक्य देऊन वाक्यातल्या नामाऐवजी सर्वनाम वापरायला सांगितलं जाईल, किंवा मग रिकामी जागा देऊन त्या रिकाम्या जागेत कोणतं सर्वनाम वापरायचं हे विचारलं जाईल, किंवा मग असा सर्वनामांचा एक ग्रुप देऊन त्यामध्ये शब्द देऊन त्या शब्दांमधलं सर्वनाम कोणतं आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी ओळखायला सांगतील. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. यापैकी कोणताही कसाही एखादा प्रश्न तुमच्या परीक्षेत येईल आणि याच्यावर प्रश्न असतोच, म्हणून तुम्हाला व्यवस्थित याचा अभ्यास करायचा आहे. खूप अवघड आहे का? अजिबात नाही. व्यवस्थित जर तुम्ही त्या सर्वनाम पाठ केली तर पटकन आपल्याला शोधता येतात सर्वनाम कोणता आहे. आणि ज्या वाक्यात आपल्याला ते ठेवायला सांगितलं जातं तिथं एक एक सर्वनाम ठेवून पाहायचं, जे वाक्यात सर्वनाम ठेवून बरोबर येईल ते आपलं उत्तर, हो की नाही? अशा पद्धतीने सर्वनामांचे प्रश्न होते ते आपण अभ्यासलेत. आता आपण या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये विशेषणांच्या संदर्भातील प्रश्न उत्तरांची माहिती आपल्याला अभ्यासायची. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.